आवटे विद्यामंदिर जुन्नर. तुम्ही थांबा, जाऊ नका. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. म्हणजे लग्नाच्या अगोदर कुमारी होता ना?
सौ सविता गोविंद नलावडे, राहायला कल्याणला, गाव माझं धोलवड, तुकडी माझी ब.
हा. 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 वा.
लग्नानंतरचं नाव मंदा सुभाष भुजबळ.
हा.
अ, संकल्प ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ, पाच हजार महिलांची मी अध्यक्ष.
वा वा.
दहावी ब.
तुमचं कसं आहे लग्नाच्या दररोज से स काय होतं पहिला?
बाई वाड्यावर या.
इकडे झाले काय? इकडे झाले का? इकडे काय करायचंय? नाही नाही, मी अँकर आहे, मी अँकर आहे. आता लवकर, कमॉन, रेडी, हात वरती, जबरदस्त डान्स करायचा, सगळे डान्स करायचा, डान्स. कॉन ये दादा, दादा, हा ये.
मेसेज देऊया. आणि आमच्या ज्या पुरंत मॅडम आहे, वायकर मॅडम आहे, धोंडे, त्यांनी आम्हाला एक धाक दाखवला होता आणि त्यातनंच आम्ही एक चांगले नागरिक बनलो. आणि मी तरी गृहिणी.
मला अखंड अभिमान वाटतो, मी जुन्नर ठिकाणी मी खेडेगावात शिकलो आणि मला आईवडिलांच्या वरती प्रेम करणारे मला शिक्षक वृंद भेटले. मी माझ्या विद्यार्थ्यांना अखंड कायम सांगत असतो.
विद्या विद्यालयाचे माजी भौगोलिक यांचा सत्कार मी निमंत्रण सुभाषजी आहेर साहेब.
आपण दहा मिनिटासाठी शाळेत जायचे फोटो सेशनसाठी.
सविनय सप्रेम नमस्कार करते आणि सर्व माझ्या विद्यार्थी वर्गाला मी खूप खूप अभिनंदन करते, तुमचे आभार मानते.
कोणच उचित ठरणार नाही, कारण तुम्हाला एन्जॉय करा.
सर्व माझे सहकारी नाव घेण्यामध्ये घाबरत नाही. एकत्र येताना त्यावेळेला तुम्ही एकमेकांना आपसात ओळखू शकत नाही. तुम्हाला एकत्र येण्यामध्ये आमच्यापेक्षा जास्त आनंद करायला फार त्रास होतो. एक एक जण गोळा करायला लागतो, मोबाईल नंबर शोधावा लागतात. सगळ्यांनी एकत्र येण्यासाठी एक
फोन आल्यानंतर जरा आश्चर्य वाटलं, म्हणजे एवढे विद्यार्थी जर या ठिकाणी आले ते पाहून आम्हाला आनंद वाटला. मी या निमित्ताने एकच सांगतो की कोणत्याही क्षेत्रात तुम्ही अनेक ठिकाणी पदाधिकारी असतील, पण जीवनामध्ये पैसा महत्त्वाचा नाही, आपलं काम महत्त्वापर्यंत राहतो. आणि प्रत्येकाने आपल्या शरीराची काळजी घ्या. कितीही पैशावाले असले तर या कोरोनाने दाखवलं, मुलगा कोणाचा नाही, मुलगी कोणाची, बायको सुद्धा
वयाचा आजोबा पंजोबा, मी आजोबा झालो पण पंजोबाच्या वया या स्टेजवर असलेले जे काही सर्व शिक्षक पर्यवेक्षक जे आहेत त्यांना सगळ्यांना आरे कारे म्हणण्याचा माझा अधिकार होता.
चेहरे ओळखीचे आहेत, पण नावं म्हटलं की समोर आल्यानंतर ओळखेल. तर आज तुम्ही
त्या बॅचचा म्हणजेच जुन्या आठवणी काम तसं सोपं आणि साधं नव्हतं. ऐका, आम्ही ज्यांची तब्येत बरी नाही किंवा काय आहे, अडचणी आहे, अशांची अडचण आम्ही लांडे साहेबांना सांगायचं आणि ते कॅन्सल व्हायचं. पण तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, माहिती म्हणून सांगतो की जरी आमचा विद्यार्थी असेल तरी त्यांनी आम्हाला शाळेला, संस्थेला मदत केली. ते मुलांना त्या ठिकाणी बक्षीस दिले, केवढा तो आनंद, केवढे ती म्हणजे शाळेचं भूषण आहे ते. तुम्ही
न्यारा आणि अमृत वाटताना काळ मागे चालला हा काळ मागे चालला, मनी हर्ष दाटला हा मनी हर्ष दाटला.
साठी पण जोरदार टाळ्या. अहो अहो खरंच सिरियसली हो, हसू नका रे, खरंच. निवेदकाची टाळ्या वाजवा तुम्ही सगळेजण. तुमच्या सगळ्यांचं thank you. Hip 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 hip. आवाज सगळ्यांचा पाहिजे, मध्ये हात येत नाही वरती. बोला हिप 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 हिप.